Hello friends, welcome to my blog. आणि आज परत मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर अ, आपल्या कतारगाम विस्तारामध्ये श्री शिवरुद्र महापुराण कथनेचं आज आयोजन केलेले होते आणि हे आयोजन सुवर्णाबेन जाधव यांनी केलेले होते. तर आपण त्यांना विचारू की त्यांच्या मनात हे एकच काय आलं की आपण शिवपुराण कथा करू असं.
नमस्कार. माझ्या मनात असं आलं की आमची इच्छा होती सगळ्यांची की आपण एक वेळेस जेव्हा खरवासामध्ये शिवमहापुराण कथा आली होती त्यावेळेस आमचं नक्की झालं होतं की आपण पण करूया, त्यामुळे आम्ही हा कथाचा आयोजन केलंय.
तर आपण आज अ, असं वॉर्ड नंबर तुम्हाला कसं म्हणजे आनंद होत असेल ना हे करून हे, आणि तुम्ही म्हणजे काय काय अजून प्रेरणा करताय?
एक वस्तू अशी आहे की ले लोकसेवा ही प्रभू सेवा आहे. लोकांचे कामं केलेत ना तर जो आनंद आपल्याला होतो ना तो वेगळाच असतो.
आणि तुम्ही पाहिलं की त्यांनी किती छान प्रकारे आपल्याला सांगितलं. आणि तुम्ही जरी या आजूबाजूच्या विस्तारात राहत असतील की कुठेही इकडे राहत असतील तर तुम्ही सुद्धा इकडे शिवमहापुराण कथा ऐकायला या, अशी आपली नम्र विनंती आहे. आणि हेच म्हणजे जसं आपण इथं राहत असतील तुम्ही तर तुम्ही असं नाही का कंटाळा करू की काय तिथं शिवपुराणमध्ये काय सांगतात तसं सांगतात आणि कोणतेही महाराज असतात, तर असं नसतं. आपल्याला त्याच्यामध्ये ज्ञान मिळत असतं. तर आपण इथं या आणि त्या ज्ञानाचं बिंदू मिळवा, अशीच आपली नम्र विनंती. Thank you. आपल्या कतारगाम विस्तारामध्ये वॉर्ड नंबर आठ त्यांचे कॉर्पोरेटर सुवर्णाबेन जाधव तर यांच्याकडून रुद्र महापुराण कथ- श्री शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर तुम्हीही या कथेचे लाभ घेण्यासाठी या, हीच आमची नम्र विनंती.
तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.